हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण पंधरा ऑक्टोबर व सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल तर MahaExamss YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या काही चालू घडामोडी पाहूया. भारतीय लष्कराने सक्षम नावाचे स्वदेशी अँटी ड्रोन ग्रीड लॉन्च केले आहे. इस्रायलचे पंतप्रधान बिन्यामिन नेतन्याहू यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना इस्रायल पुरस्कारासाठी नामांकित केले आहे. संयुक्त राष्ट्रांच्या सैन्यात योगदान देणाऱ्या देशांच्या प्रमुखांची परिषद चौदा ते सोळा ऑक्टोबर दरम्यान नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. पुढे पाहूया. प्रसिद्ध अभिनेत्री डायन किटन यांचे निधन झाले असून त्यांना स एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ॲनी हॉल या चित्रपटातील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा ऑस्कर पुरस्कार मिळाला होता. भारतातील पहिले semi conductor innovation museum Hyderabad येथे उघडण्यात आले आहे. रशियाने अमेरिकेसोबतच्या प्लुटोनियम करारातून माघार घेतली आहे. पुढे पाहूया. अर्मेनिया हा आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघाचा सर्वात नवीन सदस्य बनला आहे. पुढे पाहूया. डेन्मार्क येथील फाउंडेशन फॉर इन्व्हायरमेंटल एज्युकेशन ही संस्था जगभरातील स्वच्छ व पर्यावरणपूरक समुद्रकिनाऱ्यांना ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र हे मानांकन देते. पुढे पाहूया. नागपुरात सर्व सोयीसुविधांनी सज्ज असे जगा जागतिक दर्जाचे कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येणार आहे. पुढे पाहूया. पुढे पाहूया. जागतिक मानक दिन दरवर्षी चौदा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. दोन हजार चोवीसची थीम सुरक्षित, टिकाऊ व सुसंगत भविष्य अशी आहे. भारत ऑस्ट्रेलिया संयुक्त लष्करी सराव ऑस्ट्रेलियात होत आहे. पुढे पाहूया. सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या काही चालू घडामोडी. तर हुरुन इंडिया रिच लिस्ट दोन हजार पंचवीस बॉलिवूडचा अभिनेता शाहरुख खान जगातील सर्वात श्रीमंत अभिनेता बनला आहे. पुढे पाहूया. मालदीव हा H I V, hepatitis B व सिफिलिस या तीनही रोगांचे आईपासून बाळापर्यंत होणारे संक्रमण रोखणारा जगातील पहिला देश ठरला आहे. सोनाली घोष या प्रतिष्ठित केंटन आर मिलर पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला आहे. गुरुग्राममध्ये वाहतूक दंड भरण्यासाठी भारताचे पहिले क्विक रिस्पॉन्स कोड आधारित कोस्क सुरू करण्यात आले आहे. पुढे पाहूया. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे पहिले उपव्यवस्थापकीय संचालक म्हणून डॅन काट्स यांची नियुक्ती झाली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी व विविध तरतुदी कायद्याअंतर्गत चालणाऱ्या दीर्घकालीन खटल्यांना रोखण्यासाठी विश्वास योजना सुरू करण्यात आलेली आहे.
पुढे पाहूया, दोन हजार पंचवीसचा एबेल पुरस्कार जपानी गणितज्ञ मा मासाकी काशिवारा यांना देण्यात आलेला आहे. आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन दरवर्षी पंधरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.